नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील दीनदयाळ नागरी सहकारी बँकेच्या वतीने स्वामी विवेकानंद व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन व तथा भारत माता पंडित दीनदयाळ स्वराज्य प्रेरिका जिजामाता व स्वामी विवेकानंद प्रतिमा पूजन व श्रीराम अक्षता कलश पूजन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर पुणे येथील प्रसिद्ध सिने कलाकार तथा उत्तम व्याख्याते राहुल सोलापूरकर यांची तसेच संदीप लाहोटी, पंडित उद्धव बापू आपेगावकर, बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख, संचालक राघव धाट, शरू हेबाळकर, जयकरण सुरेश कांबळे, ॲडव्होकेट अशोकराव कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविकातून बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख यांनी अधिक माहिती दिली आहे.
एक सलग बावीस वर्ष आणि हे तेविसावं वर्ष आत्ता चालू असणारी ही महाराष्ट्रातल्या ज्या काही चांगल्या व्याख्यानमाला आहेत त्यापैकी आपल्या बँकेची व्याख्यानमाला आहे. परवा दिवशीच्या प्रास्ताविकामध्ये अध्यक्षांनी सांगितलं की बँक आणि व्याख्यानमाला याचा काही संबंध नाही, आणि खरंच आहे. फार कमी बँका व्याख्यानमाला चालवतात, पण बँकेचा आणि सेवेचा मात्र संबंध आहे. मग ग्राहकाला पाहिजे ती वेळ, ग्राहकांना चांगले व्याजदर असावेत म्हणून बँक काही निर्णय घेते, ठेवीवर जास्त व्याजदर मिळावात म्हणून बँकही प्रयत्न करते. आणि त्याच पद्धतीनं मला असं वाटतं की ही व्याख्यानमाला म्हणजे बँक जी ग्राहकांना सेवा देते त्याचाच एक भाग की ग्राहकांची वैचारिक पातळी, वैचारिक स्थितीसुद्धा सुधारावी, खरा इतिहास समोर यावा, त्यामुळे ही व्याख्यानमाला चालू आहे. तर ही वैचारिक सेवासुद्धा बँक देते असं जर म्हटलं तर मला असं वाटतं वावगं ठरणार नाही.
या कार्यक्रमात पाहुण्यांच्या हस्ते दीनदयाळ बँकेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. पाहुण्यांचा परिचय शरयू हेबाळकर यांनी तर कार्यकारी अधिकारी सनतकुमार बनवसकर यांनी परिचय करून दिला. यावेळी पद्याचं सादरीकरण विश्वजित धाट यांनी केले. यावेळी श्रीराम जन्मभूमी इतिहास राष्ट्र मंदिराचा या विषयावर उत्तम व्याख्यान राहुल सोलापूरकर यांनी केले.
त्या अयोध्येचा इतिहास अभ्यासताना असं लक्षात येतं की त्याचे पौराणिक संदर्भ, ऐतिहासिक संदर्भ प्रचंड आहेत.
त्याच्याविषयी आपल्याला हिंदूंना लढा द्यावा लागला. आत्ता हेबाळकर ताईंनी सांगितलं की पाचशे वर्ष, पण मी इतिहास मांडीन तेव्हा तुमच्या लक्षात येईल की इसवी सन पूर्वपासनं या अयोध्येसाठी आपल्याला लढावं लागलंय. त्याच्या एकूण किती लढाया झाल्या काय त्याचा तपशीलवार इतिहास मुद्दा मी या निमित्ताने आपल्यासमोर मांडीन. तो कदाचित थोडासा रंजक वाटणार नाही आपल्याला, पण लक्षात असं येईल की अक्षरशः लाखो लोकांनी पाहिलेलं स्वप्न आत्ता पूर्ण होत आहे. करोडो हिंदूंनी पाहिलेलं स्वप्न प्रत्यक्षात येत आहे. आणि मी मगाशी बँकेच्या संचालक मंडळाबरोबर बोलताना बोललो ते वाक्य पुन्हा मुद्दाम इच्छितो. हिंदूंचा विजय म्हणून याच्याकडे बघू नका, हिंदू राष्ट्राचा श्री गणेशा म्हणून याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. ही अमृतभूमी का आहे, किती वर्षांपूर्वी याच्यावरती मानवाची वस्ती होती हे सांगणं आता खरं तर कठीण आहे. परंतु अयोध्येचा शब्दशः अर्थाने विचार केला तर अयोद्धा याचा अर्थ युद्ध करून सुद्धा जी जिंकता येत नाही असं त्या भूमीचं वर्णन मुळात नावातच आहे. आणि आपल्याकडं एतत् पुण्यतम प्रोक्ता पूर्णामुत्तमोत्तानाम असं ब्रह्मांड पुराणामध्ये एक फार सुंदर पाठभेद लिहिलेला आहे आणि त्याच्यातला श्लोक असा आहे, अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तैती मोक्षदायकः.
तीन दिवस चाललेल्या या व्याख्यानमालेचा समारोप संपन्न झालाय. यावेळी या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन ओंकार कुलकर्णी यांनी तर आभार ॲडव्होकेट अशोकराव कुलकर्णी यांनी मानले. यावेळी बँकेचे संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, सभासद यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.